नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, वाशिम बाजार समितीमध्ये सध्या सोयाबीनला पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, तसेच इतरही बाजार समितीने पाच हजार पाचशे ते चार हजार सातशे पर्यंत असा बाजारभाव दिलेला आहे. अशाच बाजारभावाचे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम येथे अवकालेले दोन हजार सातशे क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग येथे अवकालेले सहाशे सहाशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे उमरेड येथे अवकालेले पंधराशे क्विंटल जास्तीत दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे किनवट नांदेड येथे अवकालेले बत्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव येथे अवकालेले एक हजार क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले पाचशे नव्वद क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेले आठ हजार क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर दो चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ येथे अवकालेले तेराशे तेरा क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.